Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, मी चंदू कुमरे, महाराष्ट्र कॉर्नर या यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये सरकारची खूप मोठी अपडेट अपडेट बघणार आहोत. ती म्हणजे वीसव्या हप्त्याची तारीख झाली झालेली आहे जाहीर. तर या संदर्भात आपण संपूर्ण माहिती जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच उर्वरित माहिती व व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. तर बघा मित्रांनो, वीसव्या हप्त्याची तारीख जाहीर झालेली आहे. शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर या संदर्भात आपण आज संपूर्ण माहिती समोर बघूया. भारतीय अर्थव्यवस्थेचा कणा असलेले शेतकरी हे देशाच्या प्रगतीचे प्रमुख आधारस्तंभ आहेत. दिवस रात रात्र कष्ट करून देशवासियांना अन्नधान्य पुरवणे हे अन्नदाता अनेकदा निसर्गाच्या प्रतिकूल परिस्थितीला सामोरे जातात. दुष्काळ, अतिवृष्टी, वादळ, गारपीट यासारख्या नैसर्गिक आपत्तीसोबतच बाजारभावातील चढउतार त्यांच्या आर्थिक स्थितीवर गंभीर परिणाम करतात. या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारने शेतकऱ्यांना थेट आर्थिक मदत देण्यासाठी प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना राबवली आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना ही फेब्रुवारी दोन हजार एकोणीसमध्ये सुरू करण्यात आली. प्रारंभी या योजनेचा लाभ केवळ दोन हेक्टर किंवा त्यापेक्षा कमी जमीन असलेल्या शेतकऱ्यांना दिला जात होता. परंतु जून दोन हजार एकोणीसपासून ही योजना सर्व पात्र शेतकऱ्यांसाठी खुली करण्यात आली, ज्यामुळे अधिकाधिक शेतकरी कुटुंबांना याचा लाभ मिळू लागला. या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपयांची आर्थिक सहाय्य दिली जाते. ही रक्कम तीन समान हप्त्यामध्ये म्हणजे प्रत्येक दोन हजार रुपये या प्रमाण थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाते. हे थेट लाभ हस्तांतरण म्हणजे डी बी टीमार्फत. तर या डी बी टीमार्फत कसं म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर या प्रणालीद्वारे केली जाते, ज्यामुळे भ्रष्टाचाराची शक्यता कमी होते आणि लाभार्थ्यांना त्वरित निधी उपलब्ध होते. तर या योजनेमध्ये निधीचा वापर कोणत्या प्रकारे होतो ते आपण जाणून घेऊया मित्रांनो. या योजनेतून मिळणाऱ्या निधीचा वापर शेतकरी विविध प्रकारे करतात. तर ते कोणत्या प्रकारे करतात ते आपण थोडक्यात माहिती जाणून घेऊया. सर्वप्रथम कृषी साहित्य खरेदी. तर कृषी साहित्य खरेदीमध्ये बियाणे, खते, कीटकनाशके आणि इतर कृषी साहित्य खरेदीसाठी या पैशांचा वापर होतो.
दुसरा म्हणजे शेती अवजारे. तर शेती अवजारेमध्ये आधुनिक शेती अवजारे, सिंचन उपकरणे खरेदीसाठी निधी वाप वापरला जातो. त्याच्यानंतर सिंचन व्यवस्था सुधारणा. तर सिंचन व्यवस्था सुधारणामध्ये ठिबक सिंचन, तुषार सिंचन यासारख्या आधुनिक पद्धती अंगीकरणासाठी वापरले जातात. त्याच्यानंतर मित्रांनो, कुटुंबाचे गरजा. तर या योजनेमध्ये कुटुंबाचे काय गरजा सांगितल्या आहेत ते बघूया. मुलांचे शिक्षण, आरोग्यसेवा, दैनंदिन खर्च यासाठीही या निधीचा उपयोग होतो. त्याच्यानंतर शेततळे, संरक्षक भिंती व शेतजमिनीचे संवर्धनासाठी आवश्यक बांधकामे करण्यासाठी या योजनेचा उपयोग केला जातो. त्यापुढे बघूया मित्रांनो, या योजनेमध्ये काय पात्रता आहेत या संदर्भात थोडक्यात माहिती जाणून घेऊया. या योजनेचा लाभ घेण्यासाठी खालील निकष पूर्ण करणे आवश्यक आहे. तर सरकारने कोणते निकष सांगितले आहेत ते बघूया. तर या योजनेमध्ये चार निकष आहेत. तर सर्वप्रथम भारतीय नागरिक असणे, त्याच्यानंतर शेतजमीन मालकी असणे व शेतीयोग्य जमीन धारण करणे, त्याच्यानंतर आधार कार्ड आणि बँक खाते <coughs> असणे खूप आवश्यक आहे. परंतु काही व्यक्ती या योजनेपासून वगळल्या गेल्या आहेत. तर ते कोणते व्यक्ती आहेत, त्या व्यक्तीची नावे कोणत्या प्रकारे या योजनेमध्ये दा दर्शवली जातात ते आपण बघूया समोर. सध्याचे किंवा माजी संवैधानिक पदाधिकारी, दुसरा सर्व सेवारत किंवा निवृत्त सरकारी कर्मचारी, त्याच्यानंतर दहा हजार रुपयापेक्षा जास्त मासिक पेन्शन मिळणारे व्यक्तींना सुद्धा या योजनेचा लाभ मिळू शकणार नाही. मागील आर्थिक वर्षात आयकर भरणारे व्यक्ती, त्याच्यानंतर डॉक्टर, अभियंते, वकील, चार्टर्ड अकाउंटंट यासारखे व्यवसाय करणारे व्यक्तींना या योजनेचा लाभ वगळण्यात गेला आहे. तर या योजनेमध्ये नोंदणी प्रक्रिया काय सांगितली आहे ते बघूया. योजनेसाठी नोंदणी करण्याचे विविध मार्ग उपलब्ध आहेत. तर सर्वप्रथम ऑनलाईन नोंदणी कशा प्रकारे करायची ते बघूया मित्रांनो. P M Kisan dot G O V dot in या अधिकृत वेबसाईटवर जा. त्याच्यानंतर न्यू फार्मर रजिस्ट्रेशन पर्यायावर पर्यायावर क्लिक करा. त्याच्यानंतर आधार क्रमांक, मोबाईल नंबर भरा. ओ टी पीद्वारे पडताळणी करा. आवश्यक माहिती भरून सबमिट करा व पूर्णपणे तुमची माहिती तुम्ही जाणून घ्या. त्याच्यानंतर ऑफलाईन पद्धत येते मित्रांनो. तर ऑफलाईन पद्धत कशा प्रकारे करायची ते जाणून घेऊया. जवळच्या कृषी विभाग कार्यालयात जायचं, नाहीतर सी एस सी केंद्रावर संपर्क साधा. आवश्यक कागदपत्रासह अर्ज सादर करा आणि अधिकाऱ्यांनी पडताळणी केल्यानंतर नोंदणी तुमची होऊन जाईल. तर अशा प्रकारे तुम्ही या दोन वेबसाईट म्हणजे या दोन कारणीभूत तुम्ही तुमची नोंदणी अशा प्रकारे तुम्ही करू शकता. तर त्याच्यानंतर या योजनेमध्ये आवश्यक कागदपत्रे काय लागतात ते बघूया. सर्वप्रथम आधार कार्ड, त्याच्यानंतर जमीन मालकीचे कागदपत्र म्हणजे सात बारा आणि तुमचा उतारा आ आठ अ व बँक पासबुक, मोबाईल क्रमांक, पासपोर्ट आकाराचे दोन फोटो. हे आवश्यक कागदपत्रे तुम्हाला या योजनेअंतर्गत दर्श दाखवल्या जाणार आहेत. हप्त्याचे वेळापत्रक या योजनेमध्ये काय सांगितले ते जाणून घेऊया. या योजनेअंतर्गत वर्षभरात तीन हप्ते दिले जातात. पहिला हप्ता एप्रिल ते जुलै, दुसरा हप्ता ऑगस्ट ते नोव्हेंबर, तिसरा हप्ता डिसेंबर ते मार्च. आत्तापर्यंत अठरा हप्ते वितरित करण्यात आले आहेत. अठरावा हप्ता पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी लाभार्थ्यांच्या खात्यात जमा झाला. एकोणीसवा हप्ता म्हणजे तो मे दोन हजार पंचवीसमध्ये अपेक्षित आहे. एक एकोणीसव्या हप्त्याचे विशेष महत्त्व या योजनेमध्ये काय सांगितले ते बघूया. मे महिन्यात येणारा एकोणीसवा हप्ता अखेर हंगामाच्या सुरुवातीला मिळणार असल्याने त्याचे विशेष महत्त्व आहे. सर्वप्रथम खरीप पेरणीसाठी बियाणे खरेदी करण्यासाठी या एकोणीसव्या हप्त्याचा खूप मोठा अनुदान आहे. त्याच्यानंतर खते, कीटकनाशक खरेदी शेतकरी करू शकतो. त्याच्यानंतर शेतमजुरांचे वेतन शेतकरी देऊ शकतो. शेतीसाठी आवश्यक इतर साहित्य खरेदी करू शकतो. उन्हाळ्यातील सिंचन व्यवस् व्यवस्थेसाठी निधी या पैशाद्वारे आपल्याला ठरवता येते. स्थिती तपासण्याचे मार्ग काय सांगितले आहेत या योजनेमध्ये ते बघूया. लाभार्थी आपल्या हप्त्याची स्थिती विविध माध्यमाद्वारे तपासू शकतात. तर कोणत्या विविध माध्यम माध्यमाद्वारे तपासू शकतात ते आपण जाणून घेऊया. सर्वप्रथम तुम्ही वेबसाईटद्वारे या पी एम किसान योजनेअंतर्गतची माहिती तुम्ही तपासू शकता. सर्वप्रथम P M Kisan dot G O V वर जा. त्याच्यानंतर फार्मर कॉर्नरमधील बेनिफिशरी स्टेटसवर क्लिक करा. त्याच्यानंतर आधार क्रमांक व खाते क्रमांक, मोबाईल नंबर प्रविष्ट करा. मग विवरण पहा. हा झाला पहिला ऑप्शन. त्याच्यानंतर तुम्ही मोबाईल ॲपद्वारे सुद्धा या योजनेची माहिती घेऊ शकता. P M Kisan mobile app download करा व रजिस्टर मोबाईल नंबर वापरून लॉग इन करा. त्याच्यानंतर बेनिफिशरी स्टेटस पर्याय निवडा. याद्वारे तुम्ही स्वतःची इन्फॉर्मेशन तुम्ही स्वतः बघू शकता. या योजनेमध्ये हेल्पलाईनद्वारे सुद्धा तुम्ही या योजनेची माहिती घेऊ शकता. तर सर्वप्रथम P M Kisan helpline number one double five two six one किंवा one eight double zero double one double five two सिक्सवर call करू शकता. नाहीतर आवश्यक माहिती देऊन स्थिती जाणून घ्या. योजनेचे फायदे या योजनेमध्ये काय सांगितले सरकारने ते बघूया. आर्थिक स्त स्थैर्य म्हणजे नियमित आर्थिक मदतीमुळे शेतकऱ्यांना आर्थिक स्थि स्थैर्य मिळते. त्याच्यानंतर कर्जमुक्ती, कर्जाचा ओझ्यातून काही प्रमाणात मुक्ती भेट भेटते. शेती उत्पादक वाढ म्हणजे योग्य वेळी लागणारे इनपुट खरेदी करता येतात. त्याच्यानंतर डिजिटल साक्षरता म्हणजे बँकिंग आणि डिजिटल व्यवहाराबद्दल तुम्हाला जागरूकता वाढते. व कुटुंबाचे कल्याण, कुटुंबाचे कल्याण म्हणजे शिक्षण, आरोग्य सेवांसाठी निधी उपलब्ध या योजनेद्वारे होते. व आव्हाने आणि अडचणी या योजनेमध्ये काय सांगितले आहेत ते बघूया. कागदपत्रांची पूर्तता म्हणजे अनेक शेतकऱ्यांकडे योग्य जमीन कागदपत्रे नसतात. त्याच्यानंतर तांत्रिक अडचणी, ऑनलाईन प्रक्रियेत येणाऱ्या अडचणी येतात. व आधार सीलिंग समस्या म्हणजे बँक खाते आणि आधार जोडण्यातील अडचणी येऊ शकतात. व डेटा एंट्री त्रुटी, नावात खाते क्रम क्रमांकात झालेली चुका. त्याच्यानंतर जागरूकतेचा अभाव म्हणजे अनेक पात्र शेतकरी योजनेपासून आत्ताही वंचित आहेत. सुधारणेसाठी सूचना काय सांगितले ते बघूया. रक्कम वाढ म्हणजे सध्याची सहा हजार रुपयांची रक्कम वाढणे आवश्यक. दुसरा, नोंदणी प्रक्रिया सुलभ सुलभीकरण म्हणजे अधिक सोपी आणि जलद प्रक्रिया या योज योजनेअंतर्गत सांगितली आहे. त्याच्यानंतर तक्रार निवारण यंत्रणा म्हणजे प्रभावी आणि वेळेवर तक्रार निवारण. त्याच्यानंतर शेतमजुरीचा समावेश, या योजनेत शेतमजुरीचाही समावेश करणे खूप आवश्यक आहे. त्याच्यानंतर वारंवार वाढ म्हणजे तीन ऐवजी चार हप्ते देणे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना ही शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. या योजनेमुळे लाखो शेतकरी कुटुंबांना थेट आर्थिक मदत मिळत आहे. योजनेची यशस्वी अंमलबजावणी आणि त्यातील सुधारणा यामुळे भारतीय कृषी क्षेत्राला मजबूती मिळेल. शेतकऱ्यांनी या योजनेचा पूर्ण लाभ घेण्यासाठी आपली नोंदणी तपासावी, आवश्यक कागदपत्रे अद्ययावत ठेवावीत आणि नियमितपणे हप्त्याची स्थिती तपासत राहावे. सरकारनेही योजनेची व्याप्ती वाढवून अधिकाधिक शेतकऱ्यांना लाभ देण्याचे प्रयत्न सुरू ठेवावेत. व प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना ही भारतीय शेतकऱ्यांसाठी एक वरदान ठरली आहे. या योजनेमुळे शेतकऱ्यांना आर्थिक सुरक्षा मिळत आहे आणि त्यांच्या जीवनमानात सुधारणा होत आहे. योजनेची यशस्वी अंमलबजावणी आणि सातत्यपूर्ण सुधारणा यामुळे भारतीय कृषी क्षेत्र अधिक मजबूत होईल आणि आत्मनिर्भर भारत या संकल्पनेला बळ मिळेल.
शेतकरी राष्ट्राचे अन्नदाता आहेत. त्यांचे कल्याण म्हणजेच देशाचे कल्याण. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेसारख्या उपक्रमामुळे शेतकऱ्यांच्या जीवनात आर्थिक स्थैर्य देईल येईल, यांना आत्मसन्मानाने जगण्याची संधी मिळते. ही योजना केवळ आर्थिक मदत नसून शेतकऱ्यांच्या सन्मानाची आणि त्यांच्या योगदानाची स्वीकृती आहे. तर बघा मित्रांनो, ही होती सरकारची खूप मोठी अपडेट. तर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ माहिती तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद.